मनोज जरांगे यांनी एकनाथ शिंदेंना आधी चाळीस दिवस वेळ दिला, त्यानंतर दोन महिने वेळ दिला चोवीस डिसेंबरपर्यंत. आता दोन महिने संपायला आले तेव्हा शिंदेंचे मंत्री येऊन सांगतात की सरसकट आरक्षण देणं शक्य नाही. त्यामुळं समजूत काढायला आलेल्या शिंदेंच्या तीन मंत्र्यांची आणि मनोज जरांगे यांच्यात झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
अहो तुम्हीच होते लिहायला ना, असं तुम्ही नाही म्हणल्यावर कसं जमन?
मला जे काय
मी तर नव्हतो.
हे तर नव्हते बी.
हा, मी त्या सांगितलं असतं बाबा हे असं होणार नाहीये.
नाही नाही मी सांगतो जे लिहिलेलं आहे.
चार शब्द चार.
हम्म हम्म हम्म
पहिला आहे नोंद सापडली त्याच्या सगळ्या परिवाराला, सर्व परिवार असा शब्द आहे.
हम्म हम्म
नोंद मिळाली.
बरोबर.
दुसरा आहे शब्द संबंधित नातेवाईकाला.
हम्म
हो.
हम्म
तिसरा शब्द आहे सरसकट ऐवजी दिलेली ही तीन शब्द आहेत.
हम्म हम्म हम्म
तिसरा शब्द आहे सर्व अ, रक्ताचे सगळे सोयरे, सगळे सोयरे तिसरा शब्द आहे.
हम्म बरोबर बरोबर.
हो.
आणि चौथा आहे त्या नोंदीच्या आधारे मागेल त्या मराठा समाजाला घ्यायचं.
हम्म हम्म नोंद नोंदीच्या आधारे.
मग मग नाही तुम्ही तुमच्या नोंदीवर मागवा.
पण असं असं कोणाचं कसं काय मागतील कोणालाही?
नोंदीच्या आधारे
मग आता हे कसं काय म्हणले?
आता आता हा कोणी म्हणून हा ओबीसी म्हणून मला द्या,
नाही, नोंदीच्या आधारे मागणार तर देणारच ना.
हा, मग आता तुमची नोंद आहे, मी आहे ना मग
तो मला देऊन टाका. तुम्ही असं म्हणाल का मला देऊन
नाही नाही
त्या नोंदीच्या आधारे नाही,
टाका याच्या आधारावर?
मा- नाही, माझी जर नोंद
मागेल त्या मराठ्याला.
मग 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 राहिला कशाला?
असेल
चार शब्द घेतलेले तुम्ही सरसकटला पर्याय.
असं कुठे टिकणार आहे? असं कुठे होणार काय कायद्याने कुठे टिकणार आहे?
पण मी काय मी कमी म्हणलो का?
मला तुम्ही सांगा.
पण मी म्हणलो का सांग?
तुम्ही म्हणाल की माझं सर्टिफिकेट आणि तुम्ही म्हणाल मला पण गिरीश महाजनचं आहे म्हणून मला पण देऊन टाका, असं कसं होईल?
तसं होणार नाही ना.
मग तुम्हीच होते.
नाही नाही त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्या आहे आणि थांबावं त्याच्याबद्दल प्रश्नच नाही.
नोंदीच्या आधारावर म्हटलं त्यांनी, नोंदीच्या आधारे.
बरं आता तो तर लांबाच राहिला.
आणि दुसरं
आता सगळे सोयरे धरायला तयार नाही तुम्ही रक्ताची.
ते सगळे सर्व म्हणजे तुम्हाला सांगितलं माझं आहे तर माझा चुलत्या,
जाऊ दे, ते तर द्या सोडून, आता नाही देणार ना तुम्ही.
नाही नाही नाही
माझा मुलगा, माझी मुलगी, सगळ्यांना मिळेल.
मागेल त्याला आता काय
आणि हा नियम आपल्या एकट्यासाठी नाही, याच्यामध्ये कोणाकोणासाठी सगळा नियम आपण बघता याच्यावर अनुसूचित जाती, जमाती, व्यक्त मुक्त जाती, भटक्या
नाही. ही झाला नियम, पण ठरलेलं वेगळं आहे ना.
नाही नाही
ह्यो झाला नियम.
जाती, प्रवासी, विशेष वर्ग,
मनोजी कसं झालं,
नाही ते मागेल ते मागे ठेवू शब्द तेव्हा आपण
सगळ्या याच्यामध्ये.
ज्याला जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे जे लिहिलेलं आहे त्याच्याशी शंभर टक्के ठाम आहोत, त्याच्याबद्दल कुठेही मागं पुढं नाही.
आपण ते शब्द मागे ठेवा, ते ते मागे ठेवू. चला.
जे लिहिलेलं आहे हे पण सांगतो की समितीचा दुसरा अहवाल जरी आलेला असला तरी समिती आपण बंद केलेली नाही.
हम्म.
शेवटच्या घटकापर्यंत जो वंचित राहील त्याच्यापर्यंत पोचायचं शिंदे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे.
ते चालूच आहे ना.
केतन साहेब म्हणतात हे लोक ठाकरे साहेबांना धोका देऊ शकतात तर जरांगेंना का नाही देणार? अशोक सावंत म्हणतात स्वतः निवडणूक लढवा व मुख्यमंत्री बना व कायदा करा, कोणाच्या पाया पडायची गरज नाही. बघू माझा समाज माझा समाज करता तो किती निवडून आणतो तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.